मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर एका महिलेनं तोडफोड केल्याची घटना समोर आली आणि मंत्रालयासह राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. दरम्यान ती महिला कोण, तिनं मंत्रालयात जाऊन devendra fadnavis यांच्याच कार्यालयाबाहेर जाऊन तोडफोड का केली, मंत्रालयाची सुरक्षा व्यवस्था भेदून तिनं आत प्रवेश का आणि कसा केला, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. नेमकं काय घडलंय आणि विरोधकांनी त्यावरून उपमुख्यमंत्री devendra फडणवीसांना का टार्गेट केलंय, थोडक्यात प्रकरण जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या राज्यात जिकडे तिकडे महायुती सरकारकडून लाडक्या बहीण योजनेचा डंका पिटला जातोय. खरं सरकारचा हा निर्णय महिलांच्या दृष्टीने कौतुकास्पद असला तरी विरोधकांनी मात्र त्यावरून सरकारला वेळोवेळी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. सध्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एका महिलेचा व्हिडिओ ट्विट केलाय. त्या व्हिडिओमध्ये ती महिला devendra fadnavis यांच्या कार्यालयाबाहेर ठेवलेल्या कुंडीची तोडफोड करताना नावाची पाटी काढताना दिसते. त्यावर उपरोधिकपणे भाष्य करताना विजय वडेट्टीवार यांनी असं लिहिलंय की लाडकी बहीण किती रागात आहे हे सहाव्या मजल्यावर घुसून महिलेनं दाखवलं. आज पाटी काढली, उद्या पाटी डोक्यात हाणेल. भ्रष्टाचार थांबवला तर महिला सुरक्षेला निधी मिळेल. तसंच पुढे त्यांनी devendra fadnavis यांच्या मी आधुनिक काळातला अभिमन्यू आहे या वक्तव्याचाही समाचार घेतला. वडेट्टीवार म्हणाले, 1.5 महिन्यात निवडणुकीच्या मैदानात कोण अभिमन्यू आहे हे कळेल. निवडणुकीसाठी आमची तयारी आहे. मेट्रोच्या नावावर काल उधळपट्टी केली. मुंबई तुंबते हे कसं वाढीव ट्रेंडिंग केलं गेलं. आदित्य ठाकरे यांनी जे मांडलं ते खरं आहे. घरात पाणी गेल्यानं लोकांचं नुकसान झालेलं आहे. आता निवडणुका फार लांब नाही, सगळा हिशोब होईल असं म्हणत वडेट्टीवार यांनी फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मंडळी, आता नेमकी घटना काय घडली आणि devendra fadnavis यांनी विरोधकांच्या टीकेला काय उत्तर दिलं ते आता आपण पाहूयात. तर प्राथमिक माहितीनुसार ही महिला गुरुवारी संध्याकाळी 6:45च्या सुमारास रात्री मंत्रालयात शिरल्याचं सांगण्यात येते. संबंधित महिला ही पास न काढता मंत्रालयात शिरली. मंत्रालयाच्या परिसरात फारसा पोलीस बंदोबस्त नव्हता, त्यामुळं ही महिला कोणाच्याही लक्षात न येता सचिवांच्या गेटनं सहजपणे आतमध्ये शिरली. यानंतर ही महिला फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर आली आणि त्या ठिकाणी तिने तोडफोड सुरू केली. त्या महिलेनं कार्यालयाबाहेर लावलेली devendra फडणवीसांची नेमप्लेट काढून फेकली, तसंच कुंडी सुद्धा फोडल्याचं सांगण्यात येते आणि त्यानंतर तिनं घोषणाबाजी सुरू केली. दरम्यान ती महिला नक्की काय म्हणत होती, तिच्या नेमक्या मागण्या काय होत्या हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. तसंच ती महिला कोण होती, ती विनापास आतमध्ये कशी शिरली या सर्व प्रश्नांचा मरीन ड्राईव्ह पोलिसांनी तपास सुरू केलाय. ती महिला तिथून निघून गेली. ही कालची घटना आहे, पण त्या घटनेचा व्हिडिओ आज समोर आल्यानंतर सगळीकडे एकच खळबळ उडालेली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी 3 पथके स्थापन करून युद्ध पातळीवर त्या महिलेचा शोध सुरू केलेला आहे. पोलीस आयुक्तांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी लवकरात लवकर सदर महिलेचा शोध घ्यावा अशा सूचना केल्याचं कळतंय. तर नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार त्या महिलेची ओळख पटली असून तिचं नाव धनश्री सहस्त्रबुद्धे असल्याचं कळतंय आणि प्राथमिक अंदाजानुसार ती महिला मनोरुग्ण असल्याचा दावा करण्यात येतोय. तसंच मॅजिस्ट्रेट कोर्टानं महिलेला मनोरुग्णालयात दाखल करण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर आली आहे. मला सलमान खानचा फोन नंबर द्या, लग्न करायचं आहे अशी मागणी ही महिला करत असते. अनेक राजकीय नेत्यांनाही महिला सातत्यानं फोन करून सलमानचा नंबर मागते. याआधीही महिलेनं भाजपाच्या कार्यालयात जाऊन धमकवले होते, त्याची रीतसर तक्रार त्यावेळी करण्यात आली होती. सुरुवातीला पोलिसांनी महिलेची ओळख जाहीर न करण्याची भूमिका घेतली होती. आता तिचं नाव धनश्री सहस्त्रबुद्धे असल्याचं सांगण्यात येते आणि तिचं नाव कळल्यानंतर पोलिसांची टीम तिच्या घरी दाखल झाली.
पण मंडळी, या घटनेमुळे आता पुन्हा एकदा मंत्रालयाच्या सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत आणि त्या महिलेच्या व्हिडिओवरून विरोधकांनी राज्य सरकारला कोंडीत पकडण्यास सुरुवात केली आहे. मंत्रालयातील गृहमंत्र्याचंच कार्यालय सुरक्षित नाही म्हणत विरोधकांनी devendra fadnavis यांना घेरले. त्यावरून हे स्वतःला आधुनिक काळातील अभिमन्यू म्हणून घेतात, पण त्यांना जवळच्याच लोकांपासून धोका आहे का हे त्यांनी तपासून पाहावे, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली. तर भाजप नेते प्रवीण दरेकर आणि सुधीर मुनगंटीवार यांनी या घटनेबाबत चिंता व्यक्त करत पोलीस तपासात सगळ्या गोष्टी समोर येतील असं सांगितलंय. या सगळ्यामध्ये विधायक मार्गांनी आपण गोष्टी केल्या पाहिजेत. devendra fadnavis लोकाभिमुख नेते आहेत, त्यांच्याकडे लोकशाही पद्धतीनं मागण्या मांडल्या पाहिजेत, असं भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे सदर तोडाफोडीच्या घटनेवर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. गृहमंत्री devendra fadnavis म्हणाले, महिलेनं कार्यालयाची तोडफोड केली ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिनं कशा करता ते केलं हे निश्चितपणे आम्ही समजावून घेऊ. एखाद्या उद्गित्तेनं तिने केलं का, काय तिची व्यथा आहे का हे निश्चितपणे समजावून घेऊ आणि तिची व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू. तसंच आपली बहीण चिडली असेल, तिची व्यथा असेल तर आपण समजावून घेऊ. कुणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजावून घेऊ. त्याच्या मागे वेगळं काही असेल तर ते देखील समजावून घेऊ, असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आपल्या मंत्रालयात आपण सर्वांना एंट्री देतो, कोणतीही अडवणूक आपल्या मंत्रालयात नाहीये. अशा परिस्थितीत लोक कधी पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक रोष प्रकट करतात. याचा अर्थ ते आपले विरोधक आहेत असं नाही, त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो, अशी प्रतिक्रिया devendra fadnavis यांनी दिलेली आहे. त्यानंतर विरोधकांनी ज्या लाडक्या बहीण योजनेला टार्गेट करून फडणवीसांवर निशाणा साधलाय त्याला प्रत्युत्तर देताना फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठा प्रतिसाद आमच्या बहिणी देत आहेत, त्यावेळेस मनापासून आनंद वाटतो. आम्हाला आणखी खूप गोष्टी करायच्या आहेत. विकसित भारताकरता आणि विकसित महाराष्ट्रासाठी आमच्या महिलांचा विकास हा सर्वात महत्त्वाचा आहे. याला काही कालावधी निश्चितपणे लागेल, पण राज्य सरकारने त्या दिशेने दृढ पाऊल उचललेलं आहे. पण विरोधकांच्या टीका ऐकल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. राजकारणात एखाद्याने विकासाची रेषा उमटवली तर त्यापेक्षा मोठी रेषा उमटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा प्रयत्न हा एक प्रकारे जनतेशी द्रोह आहे. रोज न्यायालयात जा, ही योजना कशी थांबवता येईल यासाठी प्रयत्न करा, आम्ही निवडून आलो तर योजना थांबवून टाकू असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी विरोधकांनी बंद केल्या पाहिजेत, असंही फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? नेमक्या कोणत्या कारणामुळं सदर महिलेनं मंत्रालयात जाऊन फक्त devendra fadnavis यांच्याच कार्यालयाबाहेर तोडफोड केली असेल? पोलीस याबद्दल जाणीवपूर्वक काही माहिती लपवतात का? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.